नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा सयाजी आणि महिपत दोघे एकमेकांना मिळालेले असतात आणि दोघे खूप दारू पित असतात. दोघेही आता दारू पित असताना खूप काही बडबडत असतात, त्यांना दोघांनाही बोलता पण येत नसतं. नंतर आता इकडे सयाजीराव ह्या महिपतला बोलतो की आपल्याला आता कुणाला धरायची टाप तरी आहे का, असं पण आता हा सयाजीराव ह्या महिपतला बोलत असतो. दुसरीकडे आता जानकी जी असते, जानकी या मधुभाऊंना शोधत असते, नानांना शोधत असते आणि त्याच वेळेस आता इकडे सयाजी हळूच या महिपतला बोलतो की आता त्या नानाला तर गायब केलेलं आहेच. त्यावेळेस इकडे आता महिपत बोलतो की आता आपण त्याला गायब करून आता आपलं काम साध्य करायचं आहे. त्यावेळेस इकडे सयाजीराव या महिपतला खूप काही दारू पिण्यासाठी रिक्वेस्ट करत असतो, अजून थोडीशी घे, अजून थोडीशी घे असं म्हणत असतो. त्यावेळेस इकडे आता हा महिपत लगेच बोलतो की एवढी दारू झाली आहे माझ्या पोटात सयाजी, तुला काय सांगू, जागा शिल्लक राहिलेली नाही माझ्या पोटात, असं पण सयाजीला हा महिपत बोलतो. आणि दोघे आता त्या गाडीच्या जवळ उभे राहून खूप दारू पित असतात. त्यावेळेस इकडे आता हा सयाजी जो असतो तो ह्या महिपतला बोलतो की तू अजिबात काळजी करू नको, पळून पळून तरी कुठे जाणार तो, असं पण इकडे आता हा सयाजी जेव्हा महिपतला बोलत असतो तर मधुभाऊ आता इकडे रोडने चाललेले असतात. दुसरीकडे ऋषिकेश हा सौमित्राला बोलतो की काही कर परंतु मला यातून तू बाहेर काढ, कारण आईची परिस्थिती खूप वाईट झालेली आहे, ती नाना नाना करते, आता मला इथून बाहेर पडता येईना, काय करू. सौमित्र हा इकडे या आपल्या ऋषिकेशला सोडवण्यासाठी आलेला असतो. तर सौमित्र बोलतो की मी काहीच करू शकत नाही, कारण 2 दिवस सुट्टी आहे, त्यामुळे मला काहीच हालचाल करता येणार नाही, असं पण सौमित्र हे आपल्या ऋषिकेशला सांगत असतो. त्यानंतर आता सौमित्र जे काही या ऋषिकेशला प्रश्न विचारतो तर ऋषिकेश बोलतो की मला प्रश्नच नको विचारू सौमित्र, अरे मला पोलिसांनी इतकं काही प्रश्न विचारून हैराण केलेलं आहे, तुला काय सांगू. त्यानंतर आता ऋषिकेश बोलतो की मला माहीत आहे हे नक्कीच कुणीतरी सापळा रचून घडून आणलेलं आहे आणि मला यामध्ये अडकून दिलेलं आहे. त्यानंतर आता इकडे सौमित्र बोलतो की खरोखर कोर्टाने जर तुझ्यावर विश्वास ठेवला तर वाचवणं खूप अवघड होईल रे. तेवढ्यामध्ये इकडे महिपत तर आता खूपच दारू पित असतो. सयाजी ह्या महिपतला सांगतो की आता तू बघ त्या ऋषिकेशची काय अवस्था झालेली आहे, फक्त कुणामुळे तर माझ्यामुळे. आता तू बघ त्याच्या गळ्यामध्ये नाही फाशीचा फंदा पडला तर नावाचा सयाजी नाही मी. तेवढ्यामध्ये आता हा सयाजी जो असतो तो आपल्या खिशातून कत्ती काढतो आणि ह्या सयाजीला बोलतो की बघ हा महिपत काही साधासुद्धा माणूस नाही आहे, याच्याकडे कत्ती आहे असं पण इकडे आता हा महिपत आपल्या खिशातून कत्ती काढून ती सयाजीला दाखवतो. तर जानकी आता इकडे या आपल्या मधुभाऊंचा शोध घेत असते, नानांचा शोध घेत असते आणि त्याच वेळेस आता सयाजी या महिपतला बोलतो की मला एक समजत नाही, तू सुद्धा खूप चांगला माणूस आहे बरं का महिपत. अरे महिपत, तू हे सर्व नेमकं कसं घडवलं तेवढं सांगतोस का मला, असं पण इकडे हा सयाजी या महिपतला विचारतो. तेवढ्यामध्ये महिपत बोलतो की अरे मी तुमच्या गावामध्ये एक माणूस पाठवला होता त्या ऋषिकेशची ठसे घ्यायला आणि पुढे नेमकं काय काय प्लॅनिंग केलं होतं या महिपतने सर्व आता या सयाजीला तो सांगत असतो. आणि खरोखर मित्रांनो, ह्या महिपतचा जो माणूस असतो तो इकडे रोडमध्ये पडलेला असतो, त्याने नाटक केलेलं असतं आणि जवळच आपला ऋषिकेश फोनवर बोलत असतो. आणि ज्यावेळेस हा माणूस रोडमध्ये पडलेला दिसतो तर हा ऋषिकेश धावत पळत तिथे येतो आणि या माणसाला पिण्यासाठी पाणी देतो आणि पाणी हा माणूस थोडा पितो तर लगेच ऋषिकेश त्याच्या जवळच बसलेला असतो. त्यानंतर आता ऋषिकेश त्याला विचारतो की आता बरं वाटतं का? त्यानंतर हा व्यक्ती हो असं बोलतो. त्यानंतर आता ऋषिकेश त्यांना बोलतो की मी तुम्हाला सोडू का? त्यावेळेस इकडे हा व्यक्ती बोलतो की तू माझ्यासाठी खरोखर धावून आलास बाळा, माझी एवढी सेवा केलीस. त्यानंतर आता या व्यक्तीकडे जेवढे काही हत्यारं असतात ही सर्व हत्यारे आपला ऋषिकेश पिशवीमध्ये घालतो आणि ती सर्व हत्यारे पिशवीमध्ये घालून या माणसाचे हातामध्ये ती पिशवी देत असतो. आणि मित्रांनो, त्याच वेळेस आता त्या हत्यारांवर सर्व काही ह्या ऋषिकेशचे ठसे असतात आणि ते सर्व ते हत्यारं जेव्हा हा ऋषिकेश उचलतो तेव्हा त्यावर सर्व ऋषिकेशचे ठसे या माणसाने आता चांगलेच प्लॅन करून घेतलेले असतात आणि ती पिशवी आता उचलून आपला ऋषिकेश त्या माणसाच्या हातात देतो आणि त्याला हळूच हाताला धरून उभा करतो. दुसरीकडे आता जानकी ही रोडमध्ये जे काही व्यक्ती उभे असतात त्यांना आपल्या मधुभाऊची चौकशी करत असते, परंतु कसलं काही कुणी काही सांगायला तयार नसतं. त्यानंतर आता इकडे जानकी या आपल्या मधुभाऊंना बघत असते आणि समोर जो एक व्यक्ती उभा असतो त्यांना विचारते की तुम्ही एका गृहस्थांना बघितलं का, अंगामध्ये असा आकाशी रंगाचा शर्ट घातलेला आहे असं पण जानकी त्या व्यक्तीला विचारते. त्यावर आता तो व्यक्ती बोलतो की आलं आलं लक्षात ताई, इकडे जा तुम्ही सरळ, असं म्हणतात. तर जानकी पुन्हा पुढे या मधुभाऊंचा शोध घेण्यासाठी निघते. तर इकडे सायाजी आणि महिपत रोडमध्ये दारू पित असतात. तेवढ्यात आता मधुभाऊ तेथून जवळूनच जात असतात. त्यामध्ये आता त्या सयाजी आणि महिपत हे दोघे जेव्हा बोलत असतात तेव्हा आता तिथून मधुभाऊ जात असताना जानकीच्या लक्षात येतं. जानकी लगेच पटकन मधुभाऊंना धरते आणि इकडे साईडला घेऊन येते आणि इकडे आता ही जानकी या मधुभाऊंना बोलते की अहो मधुभाऊ, तुम्हाला समजतंच का, इकडे कुठे चालले? त्यावेळेस आता मधुभाऊ जानकीकडे बघतात, परंतु आता तेवढ्यामध्ये सयाजीचं लक्ष जानकीकडे जातं. त्यानंतर आता इकडे मधुभाऊ जानकीला बोलतात की जानकी तू का? दुसरीकडे सयाजी ह्या महिपतला सांगतात की इथं कोणतरी आलतं वाटतं, दिसत होतं आत्ता कुणीतरी तिकडे, परंतु आता गायब झालं असं म्हणत आता दोघे खूप दारू पित असतात. त्यावेळेस इकडे दुसरीकडे असं बघायला मिळतं की सारंग आता इकडे ह्या आपल्या शर्वरीला सांगतो की ऋषिकेश दादांनी नानांचा खून केला. शर्वरी बोलते की तुला लाज वाटते का रे असं बोलायला, काही पण बोलतो सारंग तू. अरे ऋषिकेश दादा कधी नानांचा खून करेल का? तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की जाऊ दे, तुला माझ्या बोलण्यावर विश्वासच बसणार नाही, अगं विश्वास ठेव थोडाफार या दादावर, असं पण सारंग या शर्वरीला बोलतो. त्यानंतर आता इकडे हा सारंग लगेच बोलतो की जानकी वहिनींवर सुद्धा तुझा तर खूप विश्वास होता, मग का तिने या नानांना ढकलवलं, असं पण इकडे सारंग या शर्वरीला बोलतो. तर शर्वरी बोलते की अरे जानकी वहिनीने केलं ते केलं, परंतु दादा हा आपला आहे, ऋषिकेश दादा आपला आहे, तो असं करूच शकत नाही, मी त्याला चांगलं ओळखते लहानपणापासून, तू काही बोलतो सारंग, असं पण इकडे ही शर्वरी आता सारंगला बोलत असते. त्यावेळेस इकडे शर्वरीला हा सारंग बोलतो की नेमकं काय चाललंय तुझं तेच मला काही समजेना, अगं घरातलं चित्र पूर्णपणे बदलून गेलेलं आहे शर्वरी, थोडाफार विश्वास राहू दे ह्या दादावर, असं पण इकडे हा सारंग या शर्वरीला सांगतो. मला माहीत आहे सत्य हेच आहे, हे सर्व तिने का केलं, कुणाच्या सांगण्यावरून केलं हे सुद्धा मी तुला सांगतोय शर्वरी. तेवढ्यामध्ये आता जानकी ही मधुभाऊंना घेऊन इकडे साईडला आलेली असते आणि जानकी मधुभाऊंवर खूप चिडलेली असते. ती बोलते की तुम्हाला किती वेळा सांगितलंय मी, तुम्ही का असं केलंय मधुभाऊ. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या ही झाडाच्या आडून सर्व काही बघत असते. जानकी बोलते की सायलीने तुमची जबाबदारी माझ्यावर सोपवली, तिने असं मला तुमच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं आणि तुमच्यासमोर हात जोडते मधुभाऊ मी, तुम्ही प्लीज कुठे जाऊ नका. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या बोलते की नेमका हा म्हातारा कोण आहे आणि जानकी एवढी हक्काने का त्याच्यावर ओरडते, नेमकं काय सुरू आहे हे, असं पण इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या मोबाईलमध्ये ह्या मधुभाऊचा आणि जानकीचा व्हिडिओ काढून घेते. त्यानंतर जानकी मधुभाऊंचा हात धरते आणि पुन्हा त्यांना तेथून घेऊन जात असते. दुसरीकडे आता सारंग या शर्वरीला सांगतो की आमचं लग्न झालं, ऐश्वर्या ह्या घरात आले, त्या दिवसापासून जानकी वहिनींना ऐश्वर्याचा त्रास होऊ लागला. त्यावेळेस शर्वरी बोलते की का त्रास होईल त्यांना सारंग, तू असं काही पण काय बोलतो. त्यावेळेस इकडे हा सारंग लगेच बोलतो की प्रत्येक बाबतीमध्ये ती जानकी वहिनी ऐश्वर्याला अजिबात पुढे येऊन देत नाही, तिला नवीन आलेली सून जी आहे ती माझं स्थान ह्या घरामध्ये राहून देणार नाही आहे. तिला मानाचं स्थान जे हवं होतं ते तिने मिळवण्यासाठी ऐश्वर्याला कायम पाठीमागे ठेवलं आणि काही ना काही प्लॅन करीत राहिली ती. आणि ह्याच नादामध्ये जानकी वहिनीने एक दिवस आपल्या नानांना ढकलून दिलं, असं पण इकडे आता हा सारंग शर्वरीला सांगतो. त्यावेळेस शर्वरी बोलते की आपण त्यांना घराबाहेर तर काढलं होतं ना एकदा मग. तर सारंग बोलतो की आता आली आहे ना पुन्हा ह्या घरात ती.
ती पूर्वीसारखी वागत नव्हती, म्हणून ती आता बिथरली आहे. आता ऐश्वर्याचा काटा काढण्यासाठी आपल्याला काहीतरी मोठा खेळ खेळावा लागणार आहे, म्हणून तिने असं ऋषिकेश दादांना तिने नानांना मारायला लावलं असं पण इकडे हा सारंग या शर्वरीला सांगतो. त्यानंतर आता ही ऐश्वर्या आणि सारंग दोघे आपल्या गालाला कलर लावत असतात आणि त्याच वेळेस इकडे आता ही ऐश्वर्या जेव्हा या सारंगला बोलते की अहो तुम्ही काहीतरी करा, आता पाऊल उचला, तेवढ्यामध्ये आता ही आई जी आहे ती खूप टेन्शनमध्ये येते आणि या ऐश्वर्यालाच मारण्यासाठी धावते. त्यानंतर आता सुमित्रा खूप भडकते आणि सुमित्रा ह्या ऐश्वर्याला बोलते की तू गप्प बसतेस की नाही, तुझं थोबाड फोडू. आता ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर आता शर्वरी पण समोर उभी असते, सारंग पण तिच्याकडे बघत असतो. आता सुमित्रा ही ऐश्वर्याला बोलते की तू आत्ताच्या आता चालती हो ह्या घरातून, बाद झालं तुझी नाटकं, झालं ते खूप झालं, आता नाही सहन होत मला असं पण इकडे आता ही जी काही आपली सुमित्रा असते ती ह्या जानकी समोर ह्या ऐश्वर्याला असं बोलत असते. तर आता मित्रांनो नेमकं काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.